नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि आज आपण वाचवणार आहोत अडई वि विसलिंग डक यांच्या पिलाला, ते पण कुत्र्यांच्या तावडीतून. तर चला बघूया हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत इथे महाराणा शाळेच्या कंपाऊंडवर आणि इथे लेसर whistling duck याचे काही पिल्ले दिसलेले आहेत व त्याच्या मागे कुत्रे लागलेले होते. तर आमचे मित्र चिपडे सर यांनी त्यांना बघितलं. बघितल्यानंतर सर्वांना टीमला कॉल केलं व ते एका गवताच्या सारख्या अडचणीच्या भागामध्ये लपलेले होते व इतर पक्षी, प्राणी व कुत्रे यांच्यावर हल्ला करू नये म्हणे म्हणून आम्ही त्यांना रेस्क्यू केलेला आहे व आता त्याला त्याचे आईवडील पण आहेतच इथे जवळच, तर त्यांच्यासमोर त्याला पाण्यामध्ये आम्ही ठेवत आहोत.
अत्यंत छोटे छोटे अडई म्हणजे विसलिंग डक, बदक यांचे पिल्ले कुत्र्यांच्या भीतीमुळे सर्वत्र विखुरले गेले होते व त्यांना शोधणे खूपच अवघड झाले होतं व त्यांचे आई वडील इतरत्र वरती घिरट्या घालत होते. परंतु खाली विविध प्रकारचे प्राणी, हिंस्र प्राणी, कुत्रे असल्यामुळे आम्हाला त्यांना एकत्र आणणे, सिक्यु सिक्युअर करणे खूप गरजेचे झाले होते. रस्ता चुकून हे डक या स्कूलच्या ग्राउंडमध्ये आलेले होते आणि कुत्रे हे त्यांच्या मागावरच होते. आम्ही सर्वप्रथम सर्व कुत्र्यांना इथून हकलून दिले व नंतर त्यांना शोधण्याचा प्रयत्न केले. अधूनमधून शिकरा हा शिकारी पक्षी तिथे घिरट्या घालत होता व त्यांच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न करत होता. साईजने अत्यंत छोटे असल्यामुळे त्यांना एकत्र एका जागेवर आणण्यासाठी आम्ही छोटासा पिंजरा आणला व त्याच्यामध्ये त्यांना ठेवलं. सुरुवातीला चार, नंतर पाच, सहा असे पक्षी सापडले व त्यांना एकत्र करून आम्ही ठेवल्यानंतर त्यांचे इतर बांधवही त्यांच्या आवाजाने आले व ते टोटल दहा अडईचे पिल्ले भरले.
तो अपन पाल नहीं सकते क्या इसको?
अडई पक्षी हा बदक कुळातील एक पक्षी आहे, जो लहान बदक किंवा लघु बदक म्हणून ओळखला जातो. हे पक्षी लाल रंग, चिखल आणि गादी यांनी भरलेल्या तलावात थव्यात राहतात आणि उडताना सिक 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 असा आवाज करतात, म्हणूनच त्याला विसलिंग डक असे म्हणतात.
याला मराठीमध्ये अडई म्हणतात. तर याचे सात ते आठ पिलं आम्हाला सापडलेले आहेत आणि आता त्याला आम्ही त्याच्या माता पित्यासह जंगलामध्ये म्हणजे आपल्या लोणार अभयारण्यामध्ये सोडून देत आहोत.
हे पक्षी निवासी आणि भटके पाकिस्तान, उत्तर भारत ते दक्षिणेकडील दख्खन येथे आढळतात. पूर्वेकडील मणिपूर आणि बांगलादेश येथेही आढळतात. भारतात ते जून ते ऑक्टोबर या काळात विणीच्या हंगामात सापडतात. अरण्य ऋषी श्री मारुती चितमपल्ली सर यांच्या पक्षीकोश या मोठ्या पक्षीकोशामध्ये याचा आपल्याला संदर्भ मिळतो. हा पक्षी बदकापेक्षा थोडा छोटा असतो व याचे डोके व मान राखी तांबूस असते. मुकुट गडद तपकिरी असतो. पंखांच्या खांद्याकडचा भाग व शेपटीची वरील बाजू चकचकीत बदामी असते. पाण्याच्या शेजारी राहणारा पक्षी बऱ्याच वेळा शिकाऱ्यांच्या जाळ्यात येतो व मृत्युमुखी पडतो. भरपूर वनस्पती असलेल्या पाणथळ जागा, उथळ तलाव, बोडी, सरोवरे, भातासारखे सरोवरे तसेच दलदलीच्या प्रदेशात हे पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. याचे खाद्य मुख्यत्वे करून शाकाहारी वनस्पतीचे कोवळे कोंब तसेच धान्य, कधीकधी हा मासेही खातो. असा हा सुंदर पक्षी. यांच्या मातापित्यांना त्यांना छोट्या पिल्लांना शोधायला खूप अवघड झाले असते व इतर पक्ष्यांनी, प्राण्यांनी व कुत्र्यांनी त्यांना सोडले नसते. म्हणून आम्ही ते सर्व एका जागेवर जमा केले व जवळील सरोवराच्या तलावाजवळ त्यांना व्यवस्थितरित्या सोडले. चू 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 असा आवाज करत हे सर्व दाहीच्या दाही छोटे पिलं आपल्या मातापित्याजवळ ताबडतोब गेले व सर्वजण सुखरूप त्यांच्या अधिवासात म्हणजे पाण्यामध्ये विहार करत आपल्याला सुंदर असे दिसत आहेत.
हे व्हिडिओ काढ यांचा पुढे जाय ना. ती लाईन मध्ये
मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम. कुठेही काही पक्षी प्राणी आढळल्यास आम्हाला कॉल करा. माझा number double eight double eight one double eight five zero eight. पुनश्च एकदा धन्यवाद. आपण पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दलही आपले धन्यवाद.